मूलभूत गोष्टी आम्हाला मिळाल्या पाहिजे, यासाठी आम्ही त्या व्यक्तीला निवडलं पाहिजे. तर आमचं तर भलतंच चालू होते. आमदार खासदाराची निवडणूक आमची कसे चालू होते, ते घराजवळची नाली चांगली नाही का, ते एखादी रोड नाही बांधला का? परंतु एमपी आणि एमएलए चं सिलेक्शन कशासाठी केलं पाहिजे, कशासाठी वोट केलं पाहिजे हे आम्हाला समजलं पाहिजे. साथियो, हा एवढा मोठा वोटचा अधिकार जो बाबासाहेबांनी दिला, ज्या दिवशी दिला तेव्हा बाबासाहेब असं म्हणतात की आज
आजपर्यंत राजा जो आहे कुठून जन्माला येत होता? राणीच्या पोटातून येत होता. आजपासून कुठून जन्माला येईल? तेव्हा म्हटलं होतं, आता दिसत नाही ते. तर कुठून म्हटलं होतं? बॅलेट बॉक्स मधून जन्माला येईल. आहे का बॅलेट बॉक्स ही? आहे का बॅलेट बॉक्स? नाही आहे साथियो. म्हणून सांगू इच्छितो की आताचे जे एक महान नेते आहेत, आता ते त्यांच्यासाठीच महान म्हणा, आमच्यासाठी किती आहे माहित नाही, ते वोट चोरी वोट चोरीचा मामला घेऊन जे आहे ना ओरडत आहे देशामध्ये. ज्या वोट चोरीची गोष्ट ते करत आहे ते दोन चार हजार होऊ शकते, बरोबर आहे ना? त्यांच्या ह्याच्यातून दोन चार पाच हजारच होऊ शकते. परंतु साथियो, ज्या गोष्टीमुळे काही लाखो सुद्धा वोटची इकडे तिकडे होऊ शकते, त्या गोष्टीवर ते बोलायला तयार नाही. काँग्रेसचे महान नेते सध्या काहीच बोलायला तयार नाही. आता तुम्हाला विचारतो, का बरं बोलत नाही? तुम्हाला कोणाला माहित आहे का? कारण साथियो, या आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा ला या देशातल्या सुप्रीम कोर्टनी, आम्ही नाही म्हणत ही गोष्ट, आता लक्षात घ्या, या देशातल्या सुप्रीम कोर्टनी आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा ला या ईव्हीएम मशीनच्या अनुषंगाने एक जजमेंट दिलेला आहे आणि जजमेंट मध्ये लिहिलं आहे, निव्वळ ईव्हीएम मशीनच्या आधारे फ्री फेअर अँड ट्रान्सपरंट चुनाव होऊ शकत नाही. मी जे आहे काँग्रेस का बरं बोलत नाही यावर किंवा इतर पक्ष हे सांगत आहोत. मग ही केस कोणाच्या विरोधात होती? ही केस काँग्रेसच्याच विरोधात होती. काय केस होती? दोन हजार चार आणि दोन हजार नऊ ला या लोकांनी घोटाळे ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळे करून चुनाव जिंकलेले आहेत असं काही प्रेयर होती, मागणी होती त्याची वाली. कोण घेऊन गेलं होतं? सुब्रमण्यम स्वामी, नरसिंह राव, लालकृष्ण अडवाणी. कोणत्या पार्टीमध्ये आहे? बीजेपी मध्ये. बीजेपीचे लोक गेले होते आणि कोणावर आरोप होता? काँग्रेसच्या लोकांवर. आता हे सुब्रमण्यम स्वामी गेले म्हटलं सुप्रीम कोर्टमध्ये आणि सुप्रीम कोर्टनं ऐकून घेतलं, असं की झालं असेल का? त्यासाठी त्यांनी योग्य असे डॉक्युमेंट आणि सर्व पुरावे दिले असतील तेव्हा ना सुप्रीम कोर्टनं त्याच्यावर जजमेंट दिलं. तर साथी हो, त्याच वेळेस जे व्हीव्हीपीटी मशीन लावा हा आदेश दिला, परंतु त्यावेळेस नाही लावली. काऊन नाही लावली तर त्याचे उत्तर आता सापडू शकतात तुम्हाला, कारण दोन हजार तेराला काँग्रेसच होती, नाही लावली. ती लावली कधी? एप्रिल दोन हजार सतराला. मान्यवर वामन मेश्राम साहेब होती, निवडणूक आयोगाच्या विरोधात कंटेम्प्ट.
जजमेंट आलं चोवीस एप्रिल दोन हजार पासून पुऱ्या देशात लावली जाते. हा, आताच्या इलेक्शन मध्ये लावली जाणार नाही आहे. किंवा हे जे चुनाव आहे इथं क्लिअर कट म्हणून दिलं, लावली जाणार नाही आहे. लावली जाणार नाही तर ठेवलंच कशाला तर कळत नाही ते सगळी गोष्ट. परंतु साथियो, षडयंत्र याच्याही पुढं होतं. त्यामध्ये म्हटलं आहे, मागणी होती सुब्रमण्यम स्वामी यांची, in case of dispute hundred percent परचायचं मिलान झालं पाहिजे, परंतु ते होत नाही. ती त्याच वेळेस जजमेंट आलं, निव्वळ फक्त पाच पर्सेंट परचायचं मिलान होईल. ह्या सगळ्या गोष्टी मी सुप्रीम कोर्टात झालेल्या सांगत आहोत, ह्या काही आमच्या तुमच्या ह्या गोष्टी नाही आहे. म्हणून साथियो, बाबासाहेब म्हणत होते राजा जो आहे राणीच्या पोटातून जन्माला येणार नाही, आता बॅलेट बॉक्स मधून येईल. बाबासाहेबांचं जास्त शायद त्यांनीच ऐकलं, तो बॅलेट बॉक्सच उडून टाकला होता, खतमच करून टाकली कहाणी. कारण त्या लोकांजवळ वोट नाही आहे. म्हणजे एक सिद्धांत आहे, लोकशाहीमध्ये अल्पसंख्याक लोक बहुसंख्याक लोकांवर राज करू शकत नाही. परंतु साथियो, भारत देशामध्ये उलट आहे, तो सिद्धांतच गलत करून टाकला त्यांनी. इथे साडेतीन पर्सेंट ब्राह्मणवादी लोकांचं पूर्ण जे आहे पंच्याऐंशी टक्के बहुजन लोकांवर राज्य आहे. त्यामुळे जे सत्ता सत्ता पाहिजे सत्ता पाहिजे त्या लोकांनी आता याचं उत्तर सांगावं, कशी आणायची सत्ता, कारण ते त्यासाठी काही करत नाही आहेत. बाबासाहेबांनी दिलेला सगळ्यात मोठा वोटचा अधिकार वाचवण्यासाठी आम्ही लोक काही करताना दिसत नाही आहोत. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. पहिलं तर हे शोधलं पाहिजे की यावर काय उपाय केला पाहिजे. यानंतर साथियो, दुसरी गोष्ट, अजून एक गोष्ट मायक्रो लेवलची समजू इच्छितो तुम्हाला, कारण मी गोष्टी समजण्यासाठी आलेलो आहोत. नुसतं सत्ताही असून काही चालत नाही. महाराष्ट्रातल्या लोकांनी कमीत कमी प्रॅक्टिकल बघितलं त्याचं. म्हणून काय आहे, सत्तेच्या मागे लागल्या होणार नाही आहे. व्यवस्थेचा सुद्धा समज असू द्या. काय आहे व्यवस्था? भारत देश जे आहे लोकशाही चार पिल्लरवर चालते. एक आहे विधायिका, दुसरा आहे कार्यपालिका, तिसरा आहे मीडिया, चौथा आहे न्यायपालिका. तुम्ही एका पिल्लरच्या मागे आमचे नेते आम्हाला लावतात, ते कोणतं आहे? विधायिका. काय आहे विधायिका? म्हणजे संसद आहे, विधानभवन आहे. तर महाराष्ट्रात आलंही होतं दुसऱ्या एका पार्टीचं अलायन्सचं, तीन महाविकास आघाडीचं. काय झालं, त्या लोकांनी दुसरं पिल्लर वापरलं. कोणतं वापरलं? कार्यपालिका. म्हणजे काय आहे, ईडी आहे, सीबीआय आहे. लावली तर असे पळत गेले, कुठं पळाले तर सगळ्यांना माहित आहे, खोके खोके नाव त्यांना दिलं जाते. आता त्यांनी तिसरं पिल्लर वापरलं. कोणतं पिल्लर तिसरं? न्यायपालिका.
आजपर्यंत कोर्टात केस चालू आहे, कोणाचा पक्ष आहे कोणाचं चिन्ह आहे अजूनपर्यंत क्लिअर झालं नाही. त्यामध्ये लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची झाली आणि आताच्याही होऊन राहिल्या, अजूनपर्यंत कळलं नाही कोणाचा चिन्ह आहे कोणाचा पक्ष आहे. तिसरं पिल्लर. आणि चौथं पिल्लर एवढं जबरदस्त वापरलं त्यांनी, तो आहे मीडिया. जर एखाद्याच्या घरी दोन भाऊ असेल, लग्न वग्न झाला नाही पटत आणि वेगळे जर झाले तर सगळे आमच्या महिलांवरच येऊन जाते. तसं तर म्हणते नाही ही महिला बदमाश आहे, त्याची बायको बदमाश आहे, येते ना थोडस दोन वेगळे झाले भाऊ तर. यांनी तर अख्खा महाराष्ट्र फोडून टाकला तरी बी मीडियामध्ये बातम्या काय भाऊच म्हणते त्याला, आणि बसला भाऊ. आता म्हटलं काय म्हटलं मीडियानं बंदा महाराष्ट्र फोडला, पार्ट्या फोडून टाकल्या, तरी बी इकडे भाऊ आणि भाऊ आता काय तर डायरेक्ट मुख्यमंत्री. चार पिल्लरची गोष्ट सांगतो, आमचे लोक व्यवस्था नाही समजले, आमचे लोक फक्त सत्ता सत्ता एका मिनिटात खतम करून टाकते, सेकंदात खतम करून टाकेल तुमची सत्ता. लोकांना कळत नाही सत्ता कशी आहे. तर आमच्यापेक्षा तर किती मोठे मोठे पक्ष होते ते, काही छोटे मोठे तर पक्ष आहे नाही. या पक्षांची सत्ता संपवायला एक मिनिट लागला नाही तर सत्ता चालणार नाही, व्यवस्थेची समज असू द्या. तर म्हणून साथियो, एक पॉझिटिव्ह गोष्ट काय आहे, हा सायकोलॉजीचा खेळ आहे. बुद्ध जे आहे, मी असं मानतो की या जगामध्ये जर पहिले सायकॅट्रिस्ट कुठले असेल तर त्यांच्यामध्ये नाव येईल सिद्धार्थ शुद्धोधन शाक्य, म्हणजे गौतम बुद्धांचं. हा सगळा खेळ सायकोलॉजीचा चालतो. आम्ही जर निगेटिव्ह होत राहिलो, निगेटिव्ह सोच आणि निगेटिव्ह शब्द करत राहिलो, तर मग मी पहिलंच म्हटलं मगाशी की हे संविधानही तुमचं आणि तुम्हीच बघत बसा काय करायचं. त्या ओबीसी समाजाला रेस्ट ऑफ आदिवासी मधल्या काही कास्ट पकडल्या त्यांना, बाकीच्यांना, आणि शेड्यूल कास्ट मधल्या एक दोन कास्ट सोडल्या, बाकीच्यांना काही देणं घेणं नाही. आम्ही जर असंच बोलत राहिलो तर की आम्हीच करतो, आम्हीच हे करतो. साथियो, महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट आहे जी पॉझिटिव्ह गोष्ट आहे, म्हणजे तुम्ही जागृतीनं काय होते हे जर बघायचं असेल तर आज महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची लढाई कोण लढत आहे तुम्ही सांगू शकता? कोण लढत आहे? मराठा वर्ग लढत आहे. कोणता मराठा वर्ग? आपण असं म्हणू शकतो काही काळ तो या ब्राह्मणवादी लोकांच्या गुलामीत होता, तर त्यांनी बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी भारतीय संविधान आणि आरक्षणाचा जिंदगीभर आमच्या मराठा बांधवांनी जे आहे विरोध केला, तो मराठा वर्ग आज आरक्षणाची लढाई लढत आहे. लढाई लढत असताना आज जीव सुद्धा गेलेले आहेत बऱ्याच लोकांचे, आज जीव गेले आहे. नाही दिलं तर काय होईल याची गॅरंटी नाही. आम्ही हिंसेचा मार्ग जो आहे कधीच आमच्या डोक्यात येत नाही, आम्ही वापरू इच्छित नाही. त्यांचं त्यांनी ज्यांनी त्याला द्यायचं नसेल त्यांनी ते निपटून घेतील. साथियो, प्रबोधनानं काय होते हे आपण आता बघितलेलं आहे. आज त्याच आरक्षणाची लढाई ना शेड्यूल कास्ट लढत आहे ना शेड्यूल ट्राईब लढत आहे पाहिजे तेवढ्या प्रमाणात, पण अव्वल नंबरवर कोण लढत आहे? ओबीसीतली डोमिनंट कास्ट आहे ती कोण आहे? मराठा वर्ग लढत आहे. तुम्हाला लढाईचा सिद्धांत सांगतोय, जिंकायची असेल तर लढाई कशी लढली जाते, कसं रणनीती डावपेच पाहिजे. जेव्हा डोमिनंट कास्ट लढवल्या जाते तर काय होते? उच्च न्यायालयाचा जरी निर्णय आला तरी मुंबई सोडली नाही, तरी एकही दंडूक बसलं नाही कोणावर. मारलं का? नाही मारलं. डोमिनंट कास्टची जर लढाई डोमिनंट कास्ट सोबत केली तर काय होते? आम्ही साफ सोबत केला पाहिजे. एक दंडूक सुद्धा मारणं झालं नाही. म्हणून साथियो, आम्ही लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही जागृती निरंतर जर करत राहिलो, आज इकडे भंडारा गोंदियामध्ये म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जर जागृत जिल्ह्यांपैकी काही जिल्हे असेल तर ते भंडारा गोंदिया आहे ओबीसीच्या अनुषंगाने. आज ओबीसी वर्ग सुद्धा म्हणजे मी सुद्धा इथे माझंही सांगू इच्छितो की दोन हजार अठरा पर्यंत मी सुद्धा तोच व्यक्ती आहे की ज्यांनी भारतीय संविधान, बाबासाहेब आंबेडकर आणि आरक्षण, कारण ओपन मधून लागलं तर अजून एक गोष्ट की आरक्षणाचा सुद्धा विरोध जे आहे जिंदगीभर आम्ही करत राहिलेलो आहोत. कारण आम्ही सुद्धा फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे जे डोस आहे, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब मध्ये पोलिओचे डोस जसे मिळतात जन्मल्याबरोबर तसे या समुदायाला मिळतं, परंतु ओबीसी समुदायाला ते तसे मिळत नाही. आम्हीच आमच्या हाताने वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी टोचून घेतले ते, आम्हालाच टोचावं लागले ते. परंतु साथियो, बरेच लोकांची एक खंतही असते की ओबीसी समाज हा आमचं ऐकत नाही. मोस्टली बुद्धिस्ट समुदाय किंवा इतर कास्टचे लोक आहेत आपले, त्यांचं एक हे वाक्य आहे. पण मी सांगू इच्छितो, आम्हाला तर जागृत करणारा शेड्यूल कास्ट बुद्धिस्टच वर्ग आहे, परंतु त्यामध्ये एक गोष्ट आहे, आम्ही सुद्धा तसेच त्याचे जे आहे प्रचारक पाहिजे. आम्हाला सुद्धा जे आहे त्याचं ट्रेनिंग घ्यावं लागेल. त्याचं ट्रेनिंग पण आहे. विदाऊट ट्रेनिंग जर गेलो आम्ही तर तो जवळ नाही दूर पळतो. हे तर माझ्यासोबत झालं. बाकी का सोडून द्या. जेव्हा मी हे विचार थोडेसे वेगळ्या मार्गाने सांगायला लागलो देव आणि धर्माच्या अनुषंगाने, ते लोक दहा फुटावरच जायचे. आणि जेव्हा बामसेफच्या माध्यमातून आम्ही जे आहे जागृत झालो, कॅडर बेस झालो, प्रशिक्षित झालो, तर आज एक हॉस्पिटल नाही, आज एक जिल्हा नाही, तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये लोक आणि अशा अशा जातीचे लोक आपल्यालाही नाव माहित नाही ती आपल्यासोबत जोडत आहे. म्हणजे प्रॉपर वेनं जर आम्ही काम केलं तर साथियो, कोण असा आहे जो आपल्या हक्की अधिकाराची आज जाणीव नाही, शिक्षित झालेला समाज थोडा बहुत तरी, आणि जो सामाजिक असेल तो जो आहे आपल्यासोबत येऊ शकतो आणि अधिकाराची लढाई लढू शकतो. एक फायनल गोष्ट सांगतो आहे, आजच्या घडीला जर तुम्ही काही गोष्टी पाहिल्या ओबीसीला समजण्याच्या अनुषंगाने, तर आज तुम्ही बघा, शेड्यूल कास्टला, शेड्यूल ट्राईबला स्कॉलरशिप भेटत आहे का नाही भेटत आहे? हंड्रेड पर्सेंट भेटत आहे. ओबीसीला भेटत आहे का? पन्नास टक्के आहे, ती भेटत नाही. त्याच्यानंतर साथियो, रिझर्वेशनची गोष्ट बघू आपण. एस सी एस टी ला भेटत आहे का? आमच्यातला एलाइट क्लास, शिक्षित वर्ग आणि अशिक्षित आहे नाही आता कोणी, पण तरी तो आपल्या हक्क अधिकारासाठी जागृत आहे, तर त्याला आरक्षण सुद्धा बरोबर भेटत आहे असं म्हणायला हरकत नाही. हंड्रेड नाही पण आहे. त्या कंपॅरिझनला ओबीसीची गोष्ट करू. ओबीसीला बाबासाहेब जे आहे कितीची गोष्ट करतात? बावन्न टक्केची गोष्ट करतात. किती दिलं गेलं षडयंत्र करून? सत्तावीस दिलं गेलं. ते सुद्धा मिळत आहेत का? नाही मिळत आहे. मग कोणाच्या जास्त समस्या आहे? एस सी ची आहे त्या कंपॅरिझनला बिलकुल नाही आहे. एस टी ची आहे त्या कंपॅरिझनला बिलकुल नाही आहे. मग कोणाची जास्त समस्या आहे? ओबीसी ची जास्त समस्या आहे. हे जर का आपण ओबीसी ला प्रॉपर वे मध्ये जर समजून दिलं तर असा कुठलाच ओबीसी नाही की तो आपल्यासोबत जोडणार नाही, पण दुश्मनासोबत राहणार नाही. कारण आमचं एकच म्हणणं आहे, ते लोक आम्हाला हिंदू म्हणतात, आता आम्ही तर तेवढं काही मानत नाही, पण एका मिनिटासाठी जर मानून घेतलं तर आमचा एक सवाल आहे, तुम्ही बी हिंदू ना, मग आम्हाला या देशामध्ये जे चार पिल्लर आहेत देश चालवणारे, विधायिका, कार्यपालिका, न्यायपालिका आणि मीडिया, यामध्ये या ओबीसी ला किती पर्सेंट भागीदारी देता, प्रतिनिधित्व देता, हिस्सेदारी देता? इतिहासामध्ये चेक केलं तर बिलकुलच नाही, वर्तमानात चेक केलं तिथेही काहीच नाही. मग अशा लोकांवर तर आम्ही भविष्यात विश्वास ठेवावा असं तर बिलकुलच नाही. म्हणजे ह्या लोकांनी आम्हाला आजपर्यंत भागीदारी दिली नाही. मग ज्यांची भागीदारी आहे ते साडेतीन पर्सेंट ब्राह्मणवादी लोकांची भागीदारी आहे. मग ते हिंदू आम्ही हिंदू, दोन जर हिंदू असू तर मग भागीदारी आम्हाला बावन्न टक्के लोकांना बावन्न टक्के द्यायला पाहिजे होती, ना कधी दिली ना देणार आहे. म्हणून मी म्हणतो आमच्या लोकांना, मग कसं काय हिंदू राष्ट्र झालं ते? ज्या लोकांची भागीदारी होती, आहे आणि राहणार आहे, त्याच लोकांचं ते राष्ट्र आहे आणि ते साडेतीन पर्सेंट ब्राह्मण लोकांचंच तिथं राज्य आहे. मोठ्या मोठ्या सगळ्या पदावर. मग ते कोणतं राष्ट्र झालं? ब्राह्मण राष्ट्र झालं. आमचं कुठं राष्ट्र झालं? एक तर तुम्ही हिंदू नाही तर आम्ही हिंदू हा विषय झालेला आहे. तर साथियो, एवढे वर्ष झाले भारत स्वतंत्र होऊन, रिप्रेझेंटेशन आम्हाला देऊन, परंतु आज घडीला आम्ही एक बघत आहोत, आमच्या हातात कुठल्या जागा येऊ दिल्या, मग त्या शेड्यूल कास्ट राहो नाही तर शेड्यूल ट्राईब सुद्धा राहो, कुठल्या जागा आहे? आबू बाबू झाडू पोचा संडास साफ करण्याचीच पदं आमच्या हातात येऊ दिलेली आहे. आजही पॉलिसी मेकिंग पद जे आहे ते सगळे आमच्या शत्रूच्या हातात आहे. म्हणून साथीयो, आम्ही लढाई लढण्यासाठी आम्ही सज्ज झालो पाहिजे, परंतु संविधानिक मार्गाने. कारण लोकशाहीमध्ये बंदूक गोली नाही चालत, लोकशाहीमध्ये काय चालते? बोली चालते. लोकशाहीमध्ये संघटित शक्ती चालते. म्हणून आम्ही जे आहे लढत आहोत, शेड्यूल ट्राईब एकटा लढत आहे, नक्सलाइट बनून मारत आहे. शेड्यूल कास्ट एकटा लढत आहे, त्याला ज्या अछूत बनून मारत आहे. इथं ओबीसी आणि मराठा एवढं मोठं उदाहरण आहे की गर्व से कहो हिंदू दुसऱ्यांसोबत लढायच्या वेळेस आणि अधिकाराची वेळ आली तर काय म्हटलं त्यांना, तू बी निघत आहे, तुलाही नाही देता. मुसलमान लढत आहे तर त्याला आतंकवादी बनवून मारत आहे. साथियो, या सगळ्या ब्राह्मणवादी व्यवस्थेचे कमी जास्त प्रमाणात आम्ही सारे लोक विक्टीम आहोत. मग साऱ्या विक्टीम.